नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं फॉ स्वागत आहे. आजची तारीख तारीख आहे सहा मार्च दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे मेहकर, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे चारशे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त आज तुरीला बाजारभाव आहे दहा हजार तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर नऊ हजार आठशे, नऊशे, दहा हजार चांगल्या सोयाबीनला मेहकरमध्ये तुरीला चांगल्या तुरीला मेहकरमध्ये बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे छत्तीसशे एकतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव आहे आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे एकतीसशे शेहेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे चोवीसशे अडोतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव आहे दहा हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे सातशे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव आहे दहा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्र्याण्णवशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे अकराशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे पंधराशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भोकर, अवकाली आहे अठरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे ब्याण्णवशे बारा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पैठण, अवकाली आहे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याण्णवशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्क्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जलकोट, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे एकशे सहासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव आहे दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी तुरीला नऊ हजार नऊशे दहा हजार, जास्त ठिकाणी जास्त मार्केटमध्ये अठ्ठ्याण्णवशे नव्याण्णवशे दहा हजार तुरीला बाजारभाव जास्त मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव सोयाबीनचे, तुरीचे, गव्हाचे, चण्याचे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. फेसबुक पेजला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.